वटसावित्रीच्या सणानिमित्त द्वारकाधीश फोटो स्टुडिओ घेऊन येत आहे एक खास ऑफर. दिनांक सहा जून ते अकरा जून पर्यंत वटसावित्री फोटोशूट सुरू होणार आहे. यामध्ये अडीचशे रुपयांचा फोटो आता मिळणार फक्त दोनशे रुपयांना. चार फोटो काढल्यासोबतच मिळणार एक फोटो फ्रेम अगदी फ्री. वटसावित्रीच्या या भव्य सेटवर फोटो काढण्यासाठी आजच अपॉइंटमेंट घ्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ येथे. पत्ता सोनाली हॉटेल समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठ पर्यंत. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शहाण्णव अठरा पंच्याण्णव. ऑफर फक्त पाच दिवस. आजच भेट द्या द्वारकाधीश फोटो स्टुडिओ, अविस्मरणीय क्षणांचे सोबती.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सूर्योदय नगर परिसरात दोन गटांमध्ये झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या अठरा आरोपींना आज सकाळी मोठ्या पोलीस बंदोबस्तात तपासासाठी घटनास्थळी फिरवले. वाद सुरू झालेल्या ठिकाणापासून ते मुख्य हल्ल्याच्या ठिकाणापर्यंत आरोपींना पायी फिरवून हल्ल्याची माहिती घेतली. यावेळी पोलिसांनी मोबाईलद्वारे व्हिडिओ चित्रीकरण केलं. सोमवारी रात्री साडे अकराच्या सुमारास सूर्योदय नगर परिसरातील यंत्रमाग कारखान्याच्या कट्ट्यावर जर्मनी टोळीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार नौशाद मुजावर, सुशांत रानमाळे, आयुब अत्तार आणि सागर शिकलगार हे चौघे मित्र एकत्र बसले होते. त्याचवेळी बावीस जणांच्या टोळक्याने त्यांच्यावर शिवीगाळ करत अचानक हल्ला चढवला. प्रशांत कुराडे याने आयुबच्या पाठीत धारदार चाकू भोसकला, तर प्रज्वल हळदकर, अमरनाथ जाधव यांनी नौशादवर लाकडी दांडक्याने आणि दगडांनी हल्ला केला. या घटनेत तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींना आज तपासासाठी मणेरे हायस्कूल चौक, स्वामी अपार्टमेंटजवळील बाजार कट्टा आणि मुख्य हल्ला झालेल्या ठिकाणी फिरवले. परिसरात शेकडो नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. हल्ल्यातील मुख्य संशयित युवराज जाधव आणि प्रज्वल हळदकर यांच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, शरद वायदंडे, पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत, प्रवीण साने उपस्थित होते.